T20 series संपलेली आहे, वन डे सिरीज संपलेली आहे, आता मध्ये गॅप आहे. न्यूझीलंड फिरण्यासाठी हा उत्तम काळ आहे. सूर्यप्रकाश मस्त आहे, हवा चांगली आहे. त्यामुळे पहिला स्टॉप रोटोरुआचा आहे की जिथे ज्वलंत ज्वालामुखी आपल्याला बघायला मिळणार आहे. खूपच वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातले काही सुंदर लेक बघायचे. त्यामुळे आता इंटरसिटी बसनी मी रोटोरुआला चाललो आहे. छोटासा प्रवास आहे हा टौरांगा टू रोटोरुआचा,
Tu vois, et elle est passée là, et puis hop.
परंतु तोही मजेदार आहे.
Ouais. Ça, je peux pas le rater, lui.
रोटोरुआला येऊन पोचलेलो आहे आणि माझ्यासोबत लेले करमरकर वाड्यातली माझी बालमैत्रीण ईश्वरी आहे. त्यामुळे ईश्वरी बरोबर आज आम्ही रोटोरुआ फिरायला जाणार आहे. आणि ईश्वरी काय दाखवणार आहे सांगू नको, कारण हा त्यामुळे रोटोरुआची जी एक वेगळी सफर घडवायची आहे त्याची सुरुवात आहे.
ओके, सिक्रेट ठेवायचं आहे. ओके, बर. ओके.
2 दिवस आहेत, वेळ वाया घालवायचा नाहीये. चला. वाव,
अमेझिंग आहे.
रोटोरुआचा सुप्रसिद्ध ब्लू लेक अचानक समोरच दिसायला लागलाय. ओ my God, blue लेकला आलोय. तोंड बंद, नजारा बघा या. हा आहे रोटोरुआचा ब्लू लेक. एकीकडे गर्द झाडी आणि दुसरीकडे निळसर नाही हो, चक्क निळा रंग दिसणारा हा ब्लू लेक. काय चमत्कार आहे खरोखर निसर्गाचा. ब्लू लेकचं पाणी किती नितळ आणि सुंदर स्वच्छ आहे याचा थोडासा अंदाज तुम्हाला इथनं येईल.
मी आणि गार्गे पण एकदा वॉकला आलो तर विकेट तेव्हाही वॉक.
लख्ख सूर्यप्रकाशाच्या ब्लू लेककडनं आता रेडवूड फॉरेस्टला घेऊन आली आहे ईश्वरी. इथल्या झाडांचे आकार बघून माझा आ झालेला आहे. त्यामुळे आता रेडवूड फॉरेस्टला चक्कर मारायची आहे. थोडंसं बघा फक्त आणि मग आपण आत जाऊया. काय दणकट झाड आहे बघा. आणि इथे अशी शेकडो नाही लाखोची झाडं आहेत अशी.
गर्द जंगल म्हणजे काय असतं याचा अनुभव रोटोरुआच्या रेडवूड फॉरेस्टला आल्यानंतर कळतो. झाडांचे साईज बघून मन हरखून जातं. 4-5 माणसांनी मिठी मारली तरी बुंदा कवेत येणार नाही अशी ही टोले जंग झाडं आहेत. मान वाकडी होईल अशी त्यांची उंची आहे. ओय, पर्यटकांकरता सगळ्या गोष्टी किती सोप्या करून ठेवल्या आहेत. ट्रॅकला कलर दिलेत, किती वेळ लागतो, किती किलोमीटर आहे, तुमच्या मर्जीप्रमाणे, तुमच्या क्षमतेप्रमाणे. इथे अगदी 30 मिनिटाचा सुद्धा वॉक आहे, 2 किलोमीटरचा. आणि सर्वात मोठा वॉक आहे 8 तासाचा, 30 किलोमीटरचा, 34 किलोमीटरचा. या झाडाचा बुंधा बघा फक्त,
हे नॉर्मल फन आहे, पण तू फॉरेस्ट आत चालायला
केवढं प्रचंड झाड आहे.
म्हणजे वाट शोधण्यात आहे.
हे तुम्ही बघताय, मागचा पाचवा माणूस नाहीये, कारण हे जे झाड आहे याचा घेर एवढा आहे आणि हा बुंदा एवढा मोठा आहे. तर मी याला मिठी कशी मारू, कशी मारू मी याला मिठी? एक छोटा वॉक या फॉरेस्टमध्ये घ्यायलाच पाहिजे. त्याचं कारण इथे थोडंसं निदान सूर्यप्रकाश पोचतोय तरी. जसं जसं तुम्ही आत जायला लागता तसं तसं अक्षरशः अंधार वाढत जातो. जसं जसं आत जायला लागतो तसं तसं रातकिड्यांची किरकिर वाढते आणि प्रकाश कमी होत जातो. भर दिवसा ढवळ्या आलोय, बाहेर प्रचंड ऊन आहे, परंतु या रेडवूड फॉरेस्टमध्ये त्याचा थांग पत्ताही लागत नाहीये. या जागेला रेडवूड फॉरेस्ट का म्हणतात याचा थोडा अंदाज तुम्हाला आत्ता येऊ शकतो जेव्हा आपण उलट्या बाजूनी चाललोय. सूर्याची किरणं या जंगलात पोचली आहेत आणि त्यामुळे हे सगळे बुंधे खरोखर लाल दिसायला लागलेत, म्हणून याला रेडवूड फॉरेस्ट म्हणलं जातं का.